राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाचे विभागीय उपायुक्त सागर धोमकर यांनी दिलेल्या निर्देशानुसार सोलापूर जिल्ह्याच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक श्रीमती भाग्यश्री जाधव यांनी कार्यभार स्वीकारल्यापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष गुन्हा अन्वेषणाच्या मोहिमेच्या अनुषंगाने 19 ऑगस्ट ते 1 ऑक्टोबर या कालावधीत अवैध मद्य निर्मिती, विक्री, वाहतूक विरोधात राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागात संयुक्तरित्या विशेष मोहीम राबविण्यात आली. त्यात 269 गुन्हे नोंद करण्यात आले. या मोहिमेत 211 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. 26 वाहनांसह 80,43,336 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी गावाच्या हद्दीत 20 सप्टेंबर 2024 रोजी केलेल्या कारवाईत 4420 इतकी लिटर तयार हातभट्टीची दारू व 10,000 इतके लिटर रसायन व हातभट्टी निर्मितीसाठी लागणारे साहित्य असा 8,35,600 रुपये किमतीचा मुद्देमाल नाश करण्यात आले. मंगळवेढा तालुक्यातील लवंगी 1 ऑक्टोबर रोजी गोवा बनावटीचे मद्य वाहतूक करीत असताना दोन इसमांवर कारवाई करून त्यांच्या ताब्यातून 36 लिटर गोवा बनावटीचे विदेशी मद्य व एका दुचाकीसह 83,365 रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले. महात्मा गांधी सप्ताहात 2 ते 3 ऑक्टोबर या कालावधीमध्ये 43 गुन्हे नोंद करण्यात आले. त्यात 31 आरोपींवर कारवाई करण्यात आली. या कारवाईत 1340 लिटर हातभट्टी दारू, 20,300 लिटर गुळ मिश्रित रसायन यासह दुचाकी, तीनचाकी, चारचाकी अशा 10 वाहनांसह 18,28,198 रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले. महात्मा गांधी सप्ताह हा 8 ऑक्टोबरपर्यंत असून उर्वरित कालावधीतही अशा प्रकारच्या कारवाया विभागामार्फत सुरू राहणार असल्याचं सांगण्यात आले. 19 ऑगस्ट ते 3 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये 312 गुन्हे दाखल करण्यात आले. यात 242 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. त्यात 36 वाहनांसह 98,71,534 रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपअधीक्षक SR Patil, निरीक्षक JN Patil, OV Ghadge, Pankaj Kumbhar, SG Bhavad, RM Chaure, BM Bapne, दुय्यम निरीक्षक श्रीमती अंजली सरवदे, धनाजी पोवार, रमेश कोलते, सुखदेव सिद्ध, समाधान शेळके, दत्तात्रय लाडके, श्रीमती श्रद्धा गडदे, दत्तात्रय पाटील, बापू चव्हाण, बाळू नेवसे, सौरभ भोसले, रवींद्र भूमकर, प्रभाकर कदम, गणेश कोदळे, श्रीमती मृदुला बहुधान्ये, शिवकुमार कांबळे, अमित नांगरे, MU Wagh, SS Gutthe, Laxman Bhaguji Langhi, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SP Chavan, MB Jadhav, GV Bhandare, SA Birajar, Mukesh Chavan, VS Pawar व सर्व जवान संवर्गातील कर्मचारी यांनी सहभाग नोंदविला. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांनी अवैध मद्य विक्री, वाहतूक विरोधात.